ए कालवा करू नका रे, सांगितलं कळत नाही का?
चला रा, काय मज्जा येते काय?
अरे या लेकराला काय कळत नाही ना का काहीच? करू दे मला अभ्यास.
खेळू तो माणूस मेंटल आहे, त्याचं ऐकू नका सगळ्यांनी, आपला खेळा सगळ्यांनी, घाबरायचं नाही आपण. चला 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 चला.
ए गप्प बसा की लेकरांनो, का लाव एक.
झपाटा लावू रे त्याला, एक झपाटा लावू काय एक?
हे त्याचं काय ऐकू नका, ती मेंटल माणूस आहे. चला आपण करू.
हा चला.
ती नाही, चला. अरे चला चला चला. चला लागलाय चला.
ए गप्प बसा की लेकरांनो.
झपाटा लावू का रे माणसाला?
अरे सांगितलेलं कळत नाही वय, लाव एक एक रपाटा.
दादू, आपण त्याचं पुस्तक फाडून टाकू.
नको नको नको, आपण ना त्याच्या डोक्यावर पाणी टाकूया, ही चांगली आयडिया आहे.
ओके. नको नको,
नाही, आपण त्याला काठीनेच मारू.
नाही आपण त्याला दगड घालू, दगड. माझे डोके ते काय
काय काय आहे सांग बरं.
चला माझे
चला चला चला, आपण तरी चांगलीच झिरुगाय बनायची. चला चल दादू.
चला आता करडाला पाणी पाजतून चारा टाकतो.
टिक्की गाडी, टिक्की गाडी.
चला आता मी पण जातो घरी आणि पाणी फिनी जेवून पिऊन येतो.
मला हातोय का त्याची आता चांगली जिरू.
तिकडे कोणच नाही. चला आपण पटपन जाऊ, बोकाड विकून येऊ. चला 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 पटापट.
हा चला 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 चला.
चला चला त्याच्या मायला काही नाही बोकाड बांधले, सुटा नाही पण.
ए, माझ्या हातात द्या, माझ्या हातात.
सरक सरक दी. अरे बोकड पाड, अरे बोकाड पाड. काय दलिंदर बोकड आहे. चला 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 बोकाड घेऊन.
ए, माझ्याकडे दे.
तो माणूस येईन बाबा, भिवकांडा येईन तो. अरे चला आहे काय बोकाड शिकून.
बोकड्याचे
ए, मागं.
तू मागून पकडते गायला. चला चला चला
चल आता बोकड विकायला
लेऊन आहे रे.
चला आता मस्त आपला बोकाड विकायला जाऊ र करमाळ्याला.
विकू आणि त्या आजी मदत करू आता आपण विकून.
चला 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 पटापट विकायला.
मला मार देतो आमच्या दोस्ताला.
कुठं चालला इकडे?
बोकड काय चालू तू?
बोकडा विकायला चालू करमाळ्याला.
कुठं चालला तू?
करमायला
बोकड विकायला चालू तर.
हा
बोकाडी काय चालला तू?
हा 5000.
द्या घे, तुम्ही किती देता?
5000 ला.
हे 5000 असतं. अरे ह्याच्या छटाकभर तरी मटण पटन का?
आपण यो मस्त आहे ना, बघा किती मस्त आहे.
काय मस्त आहे का? ह्याला हात देत रे का कुठं?
अरे मास का मास आहे.
मग किती पैसे देतो आम्हाला?
किती पैसे
100
3000 आली, 3000 आली.
3000 ला.
ओके, पाकिस्तान पाकिस्तान.
दे दे दे
हा 3000 लागे.
चल दी बोका.
धर बोकाड पाकड दे. चला आम्हाला 3000
एक मिनिट, चल.
दे चल, दे चल पहिला आम्हाला 3000
दे दे 3000.
धर की पैसे देऊ दे की.
पैसे पैसे दिले का
अरे बोका धर किती
दे मला दे
माझ्याकडे? माझ्याकडे दे.
मोज मोज किती आहे पहिला
आमच्या दादूकडे घे.
माझ्याकडे दिलं का?
धर 3000.
हा हा
दे दादू बिकट दे.
चल दी बोका.
तू माणूस एकदाच चला बाबा मस्तपैकी आता प्याप्या कुरकुऱ्या खाऊ.
चल रे.
चला बाबा.
बाय बाय बोकडा.
आयला कुठे गेलं असेल बरं हे बोकाड? सकाळपासून हुडाकतंय, सापडा नाही. सुटून तर नसन गेलं. 8,000ला बोकाड होतं ते. यावेळी आता कुठेतरी बघावं लागेल, त्याशिवाय नाही इलाज.
आपल्याला हाणत होता कस काय त्याची जिरवली चांगली.
कस काय? हा घसरगुंडी खेळून होता ते.
किती
आता मर बनवतो सदा. आता चांगलं झालं आपलं बोकाड इकलं का नाही?
चला इकलं, चला कुरकुरे खाऊया.
नको नको, थोड्या वेळाने कुरकुर खायला जाऊ. मस्तपैकी करमाय जाऊ आपलं पण इतकं
ए अरे पोरांनो, अरे माझं बोकाड दिसलं का नाही तुम्हाला कोणाला?
नाही
नाही म्हणा.
नाही नाही नाही,
आम्ही इथंच
नाही,
अरे
खेळतोय की सावलीत
आम्ही इथंच
आम्ही तर खेळतोय
कवादंना.
खेळतोय.
क्रिकेट.
मागासपासून बोकाड कुठे काय कळा दिसनाच आहे.
काय माहिती आम्ही कवादंना येऊन इकडे बसलोय.
काय माहिती, आम्हाला माहितीच नव्हतं.
पाट्याला 1 घंटा झाला.
तर आता इकडे बघतो, आता इकडे तिकडे काय कुठे दिसा नाही मला. इथं घोड्याकडे जाऊन बघतो आता.
आजचा दिवस लय भारी गेला गाड्या. 10,000चं बोका 3,000 घेतलं. लय गंडिवली पोर आज.
मायला हे तर माझंच बोकाड आहे ते, आणि इकडं कसं काय आलं? काय भानगड आहे ही? आयला बरं झालं, किती हुडाकला का बोकडाला, बोकड सापडलं नाही कुठंच.
अरे कुठं चालला घेऊन बोकड?
अरे माझं बोकड आहे हे.
अरे कसला बोकड? आज 3000 घेतलंय का मी आताच?
हो घेतलंय, कोणाकडून घेतलंय?
आता दादूकडून घेतलंय बघ, जाऊन त्याला विचार.
नाही माझं बोकड आहे.
ते दादू निघले 3000ला बोकड.
नाही माझं बोकड आहे, दुसरं क्लास कुठं आहे?
हे माझ बोकड हात पीत लावू नको, 3000 टाकांचा बोकड घेऊन.
माझं बोकड आहे. नाही ना, मी नसतो टाकत. माझंच बोकड मलाच माझं नाही ना, माझ्याच बोकड मलाच की पण सांगते तू.
काय मला काय सांगू नको, जा त्या दादूला विचार. आता निघले मला बोकड ती.
कोणता दादू कोणी ऐकलंय?
आता बोत्र्याचा नाही होते दादू, त्यांनी इकले 3000 रोख. रोख पैसे, हा रोख पैसे दिले त्याला, 3000 टाकन जा बोकड घेऊन.
पत्र्याच दादूने. थांब, त्याला धावतोच आता, त्याला नाही, त्याला धावतोच आणि तुलाही धावतो.
हा दाव दाव काय दावायचं.
हा हा नाही धावणारच आहे.
हा.
हा, तर भोगतो त्या दादूला.